दिवशी मी तुम्हाला भेट दिलेली आहे आणि त्या हुतात्म्यांनी गा बलिदान दिलेलं आहे त्या सर्व हुतात्म्यांना मी शहीदांना या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे शौर्य होतं बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संघर्ष शिकवलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अन्याय गुरुचा लढायला शिकवलेलं आहे त्या पद्धतीनं आम्ही लढण्याचा जो संकल्प आहे तो संकल्प आम्ही करत आहोत आणि दोन हजार चोवीस जे वर्ष आहे आजपासून एक नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि हे दोन हजार चोवीसचं वर्ष आम्हाला फार झालेलं आहे हर्ष म्हणजे जो दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे हे देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे दलितांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे एकशे चाळीस करोड जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे त्यामुळे दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे या वर्षामध्ये आमचा नक्कीच संकल्प असा आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे एप्रिल मेमध्ये निवडणुका होणार आहे दोन हजार चोवीसच्या त्या निवडणुकीमध्ये आम्हाला चारशेपेक्षा जास्त जागा मिळतील आणि या देशाच्या विकासासाठी बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी या देशाचं दे संविधान मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सरकार येणं अत्यंत आवश्यक आहे त्यासाठी भारतातला जो तदरी समाज आहे मोठ्या संख्येनं नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा आहे त्यामुळं नक्कीच देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये सरकार सरकारनं येईल असा आम्हाला विश्वास आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर काम करण्याचा दलित समाज आहे लोक गरीब समाज आहे कामगार आहे ओबीसी आहे दलित आहे आदिवासी आहे तुम्ही या सर्वांना न्याय देण्यासाठी आम्ही संघर्ष करण्याचा संकल्प आजच्या दिनी आम्ही करत आहोत एन डी ए पदा एन डी एच्या निमंत्रक पदावरून वाद सध्या सुरू आहे एन डी एच्या निमंत्रक पदावरून वाद सुरू आहे सध्या आता आता डी जे निमंत्रक आहे ते कुणाला करायचं या संबंधामध्ये वाद सुरू आहे आणि एनडीए म्हणतो इंडिया म्हणतो हा एनडीए मध्ये काय निमंत्रकाचा विषय अजिबात निमंत्रक वाद सुरू आहे संयोजक पदावर वाद सुरू आहे तर आता एन डी एमध्ये काही निमंत्रक पदाचा वाद आहे असं मला वाटत नाही आहे जरी वाद असेल तर तो वाद आम्ही सामूहिकाने मिटू परंतु निमंत्रक म्हणून बी जे पी आहेच बी जे पी हा सर्वात मोठा पक्ष आहे त्यामुळं आमच्यामध्ये काही मला वाटतं की वाद असण्याचं कारण अजिबात नाही आहे आणि जरी तो वाद काय असला तरी आम्ही तो मिटवण्याचा प्रयत्न करू निवडणुकांचा तुम्ही आत्ता विषय काढला आहे तर लोकसभेसाठी तुम्ही किती जागा मागणार आहात भाजपकडे महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये देशभरामध्ये आमची भूमिका अशी आहे की देशभरामध्ये आम्हाला एक अठरा जागा मिळाव्यात अशी आमची भूमिका आहे त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आहे नॉर्थ ईस्टमध्ये काय राहिलेलं आहे साऊथ इंडियामध्ये काय राहिलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला अठ्ठेचाळीस जागापैकी दोन जागा देण्याचा विचार करता मात आवश्यक आहे दलितांची मतं जी आहेत बौद्धांची मतं जी आहे ती आपल्याला प्राप्त करायची असते तरी बहुजन पक्षाला काही प्रमाणामध्ये दुखसमाप देणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळं बी जे पीच्या नेतृत्वाखाली असणारी मग माही उभी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे आदिलदास यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे देवेंद्र फडणवीस यांच्या बी जे पी आहे तर या सर्वांनी आर पी आयचा विचार गंभीरपणे करणं अत्यंत आवश्यक आहे रिपब्लिकन पक्षाला सोबत ठेवून न तो म्हणजे रिपब्लिकन सोबत आहेच आहे परंतु रिपब्लिकन पक्षाला काही जागा ते देऊन दलिदानची मतं बौद्धांची मतं मोठ्या प्रमाणामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो त्यामुळं आम्हाला महाराष्ट्रामध्ये दोन जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे उत्तर प्रदेशमध्ये महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात महाराष्ट्रात दोन जागा कुठं महाराष्ट्रामध्ये एक शिर्डीमध्ये लटक्याची मदती आहे इंडिया होईल असं वाटतं का मला वाटतं की इंडिया इंडियावर वरचढ होण्याचा प्रश्न येत नाही इंडियाच्या नावाने जी आघाडी सुरू करण्यात आलेली आहे ही आघाडी फक्त नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे हे काही देशाच्या विकासासाठी सुरू करण्यात आलेली नाही आहे पुरठी आघाडी देशाचा विकास रोखण्यासाठी आहे नरेंद्र मोदीच्या गतीनं विकास आहेत आणि लोकांनी पाहिलेलं आहे की साडेनऊ वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे आणि त्यामुळं नरेंद्र मोदींचा विकासाचा रथ रोखण्यासाठी हे सगळे लोक एकत्रित आलेले आहेत हे सगळे लोक ओळखत आहेत त्यामुळं जनता आमच्या पाठीशी आहे त्यामुळे आम्हाला चिंता अजिबात नाही कुठल्या चिन्हावर लढणार तुम्ही कुठल्या चिन्हावर लढणार दोन तो तो ही आता जर आम्हाला जागा मिळाली तर आमचा आर पी आय आठवली हा जो पक्ष आहे तो इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर आहे अजून आम्हाला सिंबॉल नसला तरी सिंबॉल मिळवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळं जर आम्हाला जागा मिळाल्या तर आम्ही आमच्या सिम्बॉलवर लढणार आहोत भाजपकडून बऱ्याच वेळा सांगितलं जातं की जे आमच्या बरोबर आले त्यांना आम्ही भाजपकडून त्यांच्या गळ्यात दुपट्टे टाकलेले आहेत प्रदेशाध्यक्ष असं म्हटलेत आणि त्याच्यावरती ता त्यांना निवडणूक लढवायला लागली तुमच्या पक्षाच्याही आता बाकीचे माननीय एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला दोन माने सुभवाद मिळालेला आहे अजितदादा आणि माननीय शरद पवार यांचा वाद सुद्धा इलेक्शन कमिशनकडे आणि अजितदादांकडे जवळजवळ छोपन आमदारापैकी चाळीस बेचाळीस आमदार आहे पण इलेक्शन कमिशनचा जो है। जा था निकाल आहे हा एकनाथ मान्य एकनाथ शिंदेचा निकाल जसा आला तशाच पद्धतीचा टू थर्ड मेजॉरिटीचा निकाल त्यांच्या बाजूने येणे शक्यता आहे आणि जे घड्याळी सिंबॉल जे आहे ते आधी दादाना मिळेल त्यामुळं बी जे पीच्या सिम्बॉलवर बी जे पीचे उमेदवार लढतील आणि बाकीचे जे शिवसेना राष्ट्रवादी आणि आर पी आय जे आहे आम्ही आमच्या आमच्या सिम्बॉलवर लढू महायुतीला जागा कमी दाखवतात राज्यामध्ये सध्या मायुष्याला जागा कमी दाखवत असल्या तरी ते जागा दाखवत आहे महाविकास आघाडीला जरी पस्तीस जागा दाखवत असले तरी आमचा चाळीस क्रॉस करण्याचा आमचा संकल्प आहे आणि आपण पाहिलेला आहे की उत्तराखंड आपल्या छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये आणि राजस्थानमध्ये एक्झिट पोलच्या रिपोर्टपेक्षाही आम्हाला चांगलं मतदान मिळालेलं आहे चांगले यश मिळालेलं आहे त्यामुळे एक्झिट पोलपेक्षाही पुढे जाऊन जनता आमच्यासोबत आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये चाळीस प्लस जागा मला मिळतील त्याचा विश्वास संजय राऊत वेळोवेळी मानतात आहे की संजय राऊत संजय राऊतांकडून वेळोवेळी टीका केली जाते आहे भाजप त्याचबरोबर इतर पक्षांवरती की आता पुढचं पीओमोचं कार्यालय जे आहे ते अयोध्येमधून चालवलं जाणार आहे सर्व सरकार अयोध्येमधून चालणार आहे मला असं वाटतं की संजय राऊतच्या ठिकेमध्ये काही अर्थ नाही आहे अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होतंय त्या ठिकाणी आणि अनेक वर्षापासूनचा हा शिषय प्रलंबित होता त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्हाला हेच सांग